नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठी breakingnews घेऊन आलो आहे. या जिल्ह्यातील शाळा कायमच्या बंद होणार, शासनाचा मोठा निर्णय. आपली बातमी आपल्या वेबसाईटवर, आपल्या व्हिडिओवर पहा. स्कूल हॉलिडे म्हणजे शाळेला आता ह्या कायमच्या सुट्ट्या आहेत, बंद होणार. या जिल्ह्यातील शाळा कायमच्या बंद होणार, शासनाने मोठा निर्णय घेतला. व्हिडिओचे आणि बातमीचे टायटल आहे, या जिल्ह्यातील शाळा कायमच्या बंद होणार असल्याचा मोठा निर्णय. कोणत्या जिल्ह्यातल्या कोणत्या प्रकारच्या कशा आणि कोणत्या कारणामुळे बंद होणार आहे त्याचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. महाराष्ट्र राज्यात गेल्या काही महिन्यापासून अनधिकृत शाळा, बोगस शाळा सुरू असल्याचे प्रकार अनेक ठिकाणी उघडकीस आले. त्यातील अनधिकृत शाळांवर कारवाईचा बडगा उभारून त्या शाळा बंद करण्याचे आदेशही देण्यात आले होते. शाळांकडे ना हरकत प्रमाणपत्र, संलग्नता प्रमाणपत्र आदी कागदपत्रे नसल्यामुळे अशा शाळेवर आरटीई ऍक्ट दोन हजार नऊच्या म्हणजे बालकाच्या मोफत सक्ती अधिनियमाच्या अनुषंगाने शासन निर्णयाप्रमाणे कार्यवाही करून त्या शाळा बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर पुणे जिल्ह्यातील तेरा शाळा अनधिकृत सुरू असल्याचे आढळून आले होते, त्यावरही कारवाई करण्यात आली. मात्र आता पुण्यातील आणखी सोळा इंग्रजी माध्यमाच्या शाळा बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पुणे जिल्ह्यातील किमान सोळा इंग्रजी माध्यमाच्या शाळा पटसंख्येअभावी बंद कराव्या लागल्या आहेत. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या Unified District Information System for Education Plus म्हणजे युडायस प्लस डेटानुसार सोळा शाळा बंद करण्याचा निर्णय करण्यात आला आहे आणि घेण्यात आला आहे. याला शाळा मुख्यतः खाजगी आणि विना अनुदान असल्याची माहिती समोर आली आहे आणि विद्यार्थ्याची शून्य पटसंख्या असल्यामुळे त्या बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये प्रामुख्याने दौंड, पिंपरी, आकुर्डी, औंध, हवेली, मुळशी, हडपसर, वेल्हे आदी विभागासह शहर आणि ग्रामीण भागातील या शाळा पसरलेल्या होत्या. बहुतेक शाळा स्वयं अर्थसहाय्य तत्वावर चालवल्या जात होत्या आणि त्या खाजगी विना अनुदानित शाळा दोन हजार बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षासाठी नोंदी कमी पटसंख्येवर आधारित शाळेचा विचार करण्यात आला होता. परंतु एवढी पटसंख्या कमी झाली की शून्य पटसंख्या झाल्यामुळे शेवटी शासनाने मोठा निर्णय घेतला की ह्या शाळा आता बंद केल्याशिवाय गत्यंतर नाही, म्हणून शासनाने सर्वात महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. अशा शाळा आता कायम बंद करण्याचा निर्णय शासनाचा झाला. म्हणून Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपणा माहितीस्तव व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.